जय श्रीराम. एका वाक्यात जर सांगायचं तर हलालला ओमचा झटका देण्याचा हा एक यशस्वी आमचा प्रयत्न आहे.
बोलू ना, थांबा ना.
आपण बघत आहोत की धर्मशास्त्रानुसार जी पूजा सांगितलेली आहे त्यामध्ये पंचोपचार पूजा असेल, षोडशोपचार पूजा असेल, राजोपचार पूजा असेल, पात्रा साधन असेल, त्याचप्रमाणे धर्मसिंधू, निर्णय सिंधू, पुराण, वेद, उपनिषद आदींमध्ये जी पूजा पद्धती सांगितलेली आहे, गुह्यसूत्र, स्मृतिग्रंथांमध्ये जे काही आपल्याला कर्म सांगितलेलं आहे त्यानुसार पूजा सामुग्री आणि नैवेद्य हा अतिशय शुद्ध असावा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण वास घेतलेलं फुलसुद्धा आपल्याला आपले वरिष्ठ देवाला अर्पण करायला सांगत नाही, परंतु वेळोवेळी असं दिसत आहे की धर्मक्षेत्राला हा एक प्रकारचा श्रद्धा जिहाद म्हणून इथे अनेक विधर्मी पुढे येऊन आणि भेसळ धर्मशास्त्राच्या अनुसरून न करता विपरीत कसं करता येईल, हिंदूंची भावना कशी आपल्याला नष्ट करता येईल, देवाचं फळ विपरीत कसं मिळेल हिंदू धर्मियांना, यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यामुळे स्वातंत्र्यवीर सावरकरचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रणजित सावरकरजी आणि त्याचबरोबर सर्व हिंदुत्ववादी संघटना, ज्यामध्ये पुरोहित संघ असेल, आखाडा परिषद असेल, अखिल भारतीय संत समिती असेल, श्री स्वामी समर्थ केंद्र असेल आदी सर्व धर्माचार्यांनी हा निर्णय घेतला की प्रसाद शुद्धी हाच एकमेव पर्याय आहे आणि त्या प्रसाद शुद्धीसाठी हिंदू धर्मीय दुकानदारांना ओम सर्टिफाईड, ओम प्रमाणित आपण करणार आहोत की येणाऱ्या भाविकांना समजलं पाहिजे की आपण पूजा साहित्य नैवेद्य कुठून घेणार आहोत आणि कुठून घेतला पाहिजे.
पण हे प्रतिष्ठान कोणाचं आहे आणि प्र- जे तुम्ही प्रमाणपत्र देत आहे कोण?
याबद्दल सर माहिती देतील.
नाही, तुम्हीच बोला आता, कंटिन्यू चालू.
नाही, आता बोला एक मिनिट. हा.
हे ओम प्रतिष्ठान जे आहे हे श्रीमान रणजित सावरकरजी सर्व धर्माचार्य यांच्या माध्यमातून, हिंदुत्ववादी संघटना यांच्या माध्यमातून ही सुरू झालेली चळवळ आहे आणि सर्व दुकानदारांचं व्हेरिफिकेशन करून ते शुद्ध अशुद्ध त्याचे प- पात्र आहेत की नाही याचा सर्व स्थानिक लोकांना बरोबर घेऊन आणि हा आम्ही ओम सर्टिफाईड त्यांना आपण प्रमाणित करणार आहोत.
हे राज्यभर आपण करणार आहोत.
राज्यभर नव्हे, पूर्ण देशभर हा करणार आहोत.
आपण
बरं, आपण ह्याला काही प्रशासनाची परवानगी घेतलेली आहे का आणि जे आपण चेकिंग करणार आहे प्रसादाचं?
कोणत्याही संस्थेचं कार्य असतं, ती संस्था म्हणजेच ही प्रशासनाने दिलेली मान्यता असती आणि आपण जे कार्य आहोत हा आमच्या हिंदूंचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रशासनानंतर आहे. प- प्र- सर्वप्रथम आमच्या भावना कोणी दुखावता कामा नये, हिंदू धर्मियांच्या भावनांशी कोणी खेळता कामा नये, यासाठी हा एक मोठा प्रयत्न आहे.
आणि जे प्रमाण
पण कुठेतरी आता या माध्यमातून फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट तुमचा विश्वास नाही का?
फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट जे आहे ते शुद्धतेचं म्हणजे त्या घटकाचं प्रमाणित करतात, पण ते देवी देवतांना चालणार आहे की नाही याचं प्रमाणित करत नाही.
आपण आपण काय निकष लावणार आहे नेमकं
आणि हे ओम प्रसादच्या फूडच्या पुढचा उद्देश काय आहे? हे.
ते बाकी सर सांगतील.
सर?